नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, खास करून त्या महिलांसाठी ज्या रोज संध्याकाळी पाच ते सात या वेळेत आपल्या घरात झाडू मारतात आणि घर स्वच्छ करतात. संध्याकाळ झाली की महिला नेहमीप्रमाणे झाडू उचलतात आणि घर स्वच्छ करतात, पण तुम्हाला वाटेल यात काय विशेष आहे? संध्याकाळी पाच ते सात या वेळेत झाडू लावणे म्हणजे तुम्ही तुमच्या घराच्या भाग्याशी खेळतात. पण आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत, हे ऐकून तुम्ही नक्कीच विचार कराल. आपल्या भारतीय संस्कृतीत आणि परंपरेत प्रत्येक क्रियेला एक विशिष्ट महत्त्व दिलं आहे. आपलं घर स्वच्छ ठेवणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण ती कोणत्या वेळी करावी याचेही काही नियम आहेत. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार काही वेळा अशा असतात ज्यावेळी विशिष्ट कामं केल्याने त्याचे नकारात्मक परिणाम सुद्धा होऊ शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, झाडू कधी मारावा? घर स्वच्छ ठेवणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सकाळी लवकर उठून किंवा दिवसाच्या इतर वेळी तुम्ही झाडू मारू शकता. सकाळची वेळ ही घरातून नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी उत्तम मानली जाते. संध्याकाळचा काळ म्हणजे देवतांचा आणि लक्ष्मी देवीच्या आगमनाचा काळ असतो. हीच ती वेळ असते आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. पण जर आपण यावेळी झाडू लावला म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या हाताने आपल्या घरातील शुभ ऊर्जा हाकलून देतो आहे. मला माहिती आहे तुम्ही ही चूक रोज करताय ना, बरोबर ना? संध्याकाळी पाच ते सात ही वेळ ज्याला आपण गोधुली वेळेच्या आसपासची वेळ म्हणतो. संध्याकाळी झाडू लावणे म्हणजे लक्ष्मी देवीला घराबाहेर पाठवणे. यामुळे घरात पैशाची कमतरता, वादिवाद आणि नशीब अडकून बसणं असं म्हटलं जातं. म्हणूनच आपले जुने लोक म्हणायचे, संध्याकाळी झाडू लावू नका नाहीतर लक्ष्मी निघून जाईल. जर घराची स्वच्छता करायचीच असेल सकाळी किंवा दुपारपर्यंत करा आणि जर काही तातडीचं काम असेल तर फक्त एका कोपऱ्यात हलकेच झाडू लावा आणि घराचा मुख्य दरवाजा, किचन आणि देवघर या भागामध्ये झाडू लावू नका. असं मानलं जातं की या वेळेत घरातून कचरा बाहेर काढल्याने लक्ष्मी माता नाराज होते आणि घरातून निघून जाते आणि घरात धनधान्याची कमतरता येऊ शकते. घराची स्वच्छता तर महत्वाची आहे, पण वेळेचा सुद्धा आदर करा आणि योग्य वेळी झाडू लावा आणि लक्ष्मी देवीचं घरात स्वागत करा, हकालपट्टी नाही. या वेळेत धूळ आणि माती बाहेर काढल्याने घरातील सदस्यांच्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतात. संध्याकाळची वेळ ही शांतता आणि देवाचं नामस्मरण करण्याची असते. या वेळेत झाडू लावल्याने घरातील शांतता भंग होते. देवासमोर दिवा लावा आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवा. तर ह्या होत्या त्या महत्त्वाच्या गोष्टी. ज्या महिला संध्याकाळी पाच ते सात या वेळेत झाडू मारतात त्या महिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. ही केवळ परंपरा नाही तर त्यामागे शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणे सुद्धा दडलेली आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.